कोळेगाव येथे शेतीशाळा दरम्यान जाणून घेऊयात दादालाड तंत्रज्ञान संदर्भात थोडक्यात माहिती.
कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा आत्मा कृषी विभाग भोकरदन यांच्या वतीने मल्चिंग ठिबक बेड आणि दादालाड लागवड तंत्रज्ञान यावर भोकरदन तालुक्यातील कोळेगाव येथे शेतकरी गटाअंतर्गत शेती शाळा.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आत्मा भोकरदन या यूट्यूब चॅनलवरती कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा आत्मा अंतर्गत मल्चिंगवर आणि बेडवर आणि ठिबकद्वारे दादालाड तंत्रज्ञानद्वारे कापूस लागवड तंत्रज्ञान या विषयावरती आपण कोळेगाव येथे चंद्रकांतजी गावंडे यांच्या शेतावरती आलेलो आहे. आपण आपण बघ बघू शकता की इथं त्यांनी बेडवर असेल, ठिबक असेल, मल्चिंगवरती असेल, या ठिकाणी पंचेचाळीस दिवसानंतर गळफांदी काढणे असेल, हे दादालाड तंत्र तंत्रज्ञान अंतर्गत किंवा तंत्रज्ञानाचा वापर करून त्यांनी या गटाच्या शेतकऱ्यांनी कापूस लागवड केलेली आहे. आपण ह्या प्रगतशील शेतकरी चंद्रकांत गावंडे साहेबांना विचारू शकतो की आपण या ठिकाणी त्यांनी लागवड, आंतर लागवड आणि ह्याने होणारे फायदे यावरती असं सविस्तर या ठिकाणी आपल्या मार्गदर्शन करावं.
नमस्कार, मी चंद्रकांत विठ्ठल गावंडे, कोळेगाव येथील प्रगतशील शेतकरी असून इथं मी तीन ते चार वर्षापासून दादालाड तंत्रज्ञानावर कपाशीची लागवड करीत आहोत. तर ह्या कपाशीचं वैशिष्ट्य असं आहे सर की बेडवर केल्यानंतर बेडचे फायदे जे आहे की पाण्यात निचरा होणे आणि जेणेकरून मल्चिंगवर जे वॉटर सोल्युबल जे खतं सोडलेले आहे त्याचं योग्य व्यवस्थापन होणे. आता बघू शक शकता शेतकरी बांधवांनो, ही सात ते दहा जून आपले सात जूनची लागवड केलेली आहे. तर त्याच्यानंतर पंचेचाळीस दिवसानंतर हिची गळफांदी काढून टाकलेली, गळफांदी काढली, फळफांदी धरलेली आहे. आता या फळफांदीचं वैशिष्ट्य असं आहे सर की गळफांदी जी आहे ती वेस्टेज खतं खाती, त्याच्यामुळे ना आम्ही गळफांदी काढून टाकली आणि फळफांदी धरली. त्या फळफांदीतून आठ ते दहा फळफांदी धरल्या जातात आणि पस्तीस ते चाळीस बोंड धरल्यानंतर आज आपल्याला एकरी सतरा ते अठरा क्विंटल ॲव्हरेज एक सरासरी मिळू शकतं. त्या अनुषंगाने आम्ही आमच्या कृषी विभागानं आम्हाला सहकार्य केलं आणि त्या सहकार्यातून आम्ही आज जे दाता दादा तंत्रज्ञान आमच्या गावा गावामध्ये वापरत आहोत. यासाठी शेतकरी बंधूंनो, प्रत्येक शेतकऱ्यांनी यांचा चांगल्या पद्धतीने अवलंब करावा.
बोला, या ठिकाणी एका झाडासाठी किती बोंड लागतात आणि जे तंत्रज्ञान वापर केल्यामुळं बोंडामध्ये काय साईज होते?
थांबा. हा सर, हां सर, यांचं वैशिष्ट्य असं आहे, गळफांदी काढल्यानंतर फळफांदी धरल्यानंतर सात ते दहा फळफांदी धरायच्या, जेणेकरून काय होतं सर की आता हे बघू शकता तुम्ही की जेणेकरून एका एक फळफांदी एक फांदी तीन ते चार बोंड लागतात आणि तीस ते पस्तीस बोंड धरल्यानंतर ते बोंड एकदम साईज मोठी होती, जेणेकरून पूर्ण झाडाची ताकद ह्या तीस ते पस्तीस बोंडात येते सर. आणि त्या बोंडाचं वजन सात ते आठ ग्रॅम होतं. सात ते ग्रॅ आठ ग्रॅम एका बोंडाचं वजन तीस पस्तीस, आज सरासरी विचार केला तर सतरा ते अठरा क्विंटल ॲव्हरेज निघाला, काही अडचण नाही सर.
आपण बघू शकता की ह्यांनी पंचेचाळीस दिवसानंतर गळफांदी काढली आणि ह्यांनी सांगितलं बोंडाचं वजन. आता आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये पूर्ण अतिवृष्टी आहे, पावसाचं प्रमाण जास्त आहे, परंतु ह्या बेडवर लागवड केल्यामुळं किंवा मल्चिंग असेल, बेड तंत्रज्ञान लागवड केल्यामुळं आपण बघतो की ह्या कापसामध्ये पाणी साठलेलं नाही. बेड असल्यामुळं हे पाणीचा निचरा होऊन जातो आणि ह्या ठिकाणी कापसाची पांढरी मुळीची वाढ होते आणि पाणी न साठल्यामुळं कापसाची वाढ खुटत नाही आणि कापसाची पिकाची वाढ जोमात येते. म्हणजे बेड असेल, मल्चिंग असेल, मल्चिंगमुळं तुम्हाला ह्याच्यामध्ये जे आपण बघतो की आतमध्ये तण तण उगवतं, त्याच्यामध्ये तुम्ही त्याच्यामध्ये काय फायदा झाला?
हा, मल्चिंगचे फायदे असे सर की जेणेकरून निंदणीचा खर्च वाचतोय आणि दुसरी गोष्ट अशी की जे आपण वॉटर सोल्युबल जे खत देतो ते लवकरात लवकर झाडांना अपटेक होतात.
बाबा, ते बंद करा बरं.
आणि दुसरी गोष्ट ते झाल्यानंतर एक आठ पाच ते सात दिवसात ते वॉटर सोल्युबल जे खत जे अपटेक झाल्यानंतर त्याच्यानंतर ही फळाची साईज आणि सेटिंग हो आणि फुलधारणा हिची चमक, ही जी मल्चिंगवर जी असते ना हिची चमक चांगली असते सर. आणि जेणेकरून तुम्ही बघतात ह्या वर्षी एवढा पाऊस झालाय सर, एवढा पाऊस झाल्यानंतर आज सात ते आठ इंच बेड उंच असतं. बेड उंच असल्यामुळं, मल्चिंग असल्यामुळं जे पाण्याचा निचरा होऊन जातो. पाण्याचा निचरा निचरा झाल्यामुळं सर ही हे जे झाड आहे हे पिवळं पडत नाही आहे, पिवळं पडत नाही आहे आणि त्याच्या ते सर्वात मोठं वैशिष्ट्य सर या झाडाचं.
आता ह्यांनी सांगितल्याप्रमाणे की बोंडाची साईज मोठी होती आणि वेचणीच्या वेळेस जे आपण कापूस दोन ते तीन वेचणीमध्ये कापूस संपून जातो, की हालाकी दुसऱ्या पद्धतीनं जर आपण केलं किंवा आपण बरोबर जवळजवळ वेचणीपासून जवळजवळ फेब्रुवारी मार्चपर्यंत वेचणी चालते, त्याच्यामध्ये आपण वेचणी जर पहिल्या दोन ते तीन वेचणीमध्ये जर कापसाची क्वालिटी चांगली असते, आपण बघतो की बाजारामध्ये कापूस ज्यावेळेला शेतकरी कापसाची हार्वेस्टिंग केली जाते त्यावेळेला पहिल्या दोन वेचणीचं जे कापसाचे स्टेपल जे असतं, लॉंग स्टेपल असतं, क्वालिटी चांगली असते, पण त्यावेळेला तिसरी चौथी पाचवी वेचणी होत जाते. आणि आपण काय करतो शेतकरी मित्र की या ठिकाणी पहिल्या दोन वेचणीमध्ये कापूस तिसऱ्या चौथ्या वेचणीचा त्याच्यामध्ये मिक्स करतो आणि त्यावेळेला रेटमध्ये व्यापाऱ्याला विक्री कर केली जाते कापसाची, त्यावेळेला रेटमध्ये तफावत मिळते, म्हणजे पहिला आणि तिसरा आणि वेचणीचा कापूस मिक्स होऊन त्याच्यामध्ये रेटमध्ये तफावत मिळाल्यामुळं या ठिकाणी शेतकऱ्यांना कुठं तर नुकसान होतं. तर ह्याच पहिल्या दोन ते तीन वेचणीचा जर कापूस त्यांनी वेचणी केला लवकर आणि या ठिकाणी ते बाजारामध्ये घेतला आणि त्याची स्टेपल लेंथ चांगली असल्यामुळं त्याच्या भावामध्ये निश्चित या ठिकाणी शेतकऱ्यांना फायदा होतो आणि समोरच्या व्यापाऱ्यालाही चांगल्या प्रकारचा कापूस या ठिकाणी उपलब्ध होतो. आणि या ठिकाणी कापसाचं पीक काढून या ठिकाणी रब्बीचं पीक घेता येतं, गहू असेल, हरभरा असेल, हे त्याचे फायदे असतात. आणि ह्या पद्धतीनं लागवड केल्यामुळं निश्चितच शेतकऱ्यांचा फायदा होणार आहे. कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा आत्मा अंतर्गत आपण हे दादालाड तंत्रज्ञान आणि मल्चिंग आणि बेडवर आणि ठिबकद्वारे कापूस लागवड हे तंत्रज्ञान आपण कृषी क्रांती सेंद्रिय शेतकरी गट कोळेगाव यांच्या अंतर्गत आपण शेतकऱ्यांची शेतीशाळा या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. त्या शेतीशाळेमध्ये आपण बेड पाडण्यापासून, मल्चिंग हातरण्यापासून, त्या सुरुवातीला लागवडीपासून लागवड अंतर असेल, त्याच्यामुळे ठिबकद्वारे औषध असतील, कीड व रोग व्यवस्थापन असेल, त्यानंतर पंचेचाळीस दिवसानंतर गळफांदी छाटणे असेल किंवा साठ पासष्ट दिवसानंतर वरची जे शेंडा खुडणे असेल, हे सर्व तंत्रज्ञान आपण कृषी विज्ञान केंद्र बदनापूर असेल, कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा आत्मामार्फत आपण या ठिकाणी शेतकरी गटांना मार्गदर्शन करत असतो आणि केलेलं आहे. आज आपण बघू शकता की कृषी तंत्रज्ञान कृषी क्रांती सेंद्रिय शेतकरी गटाचे अध्यक्ष डॉक्टर ईश्वर वाघ यांनी या ठिकाणी मार्गदर्शन जे आपण शेतकरी गटामार्फत जे हे तंत्रज्ञान लागवड केलेले आहे यावर या ठिकाणी सविस्तर अशी माहिती देतील, त्यांना विनंती करतो. डॉक्टर साहेब.
नमस्कार. कृषी क्रांती सेंद्रिय शेतकरी गट कोळेगाव, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. तर मी अध्यक्ष डॉक्टर ईश्वर वाघ, या आपल्या गटाचे सचिव भागवत गावंडे, या गटाचे उपाध्यक्ष चंद्रकांत पाटील गावंडे ज्यांनी या प्लॉटची लागवड केलेली आहे, आणि इतर शेतकरी. खरं म्हणजे आपल्या या कार्यक्रमासाठी ज्यांचं मुख्य सहकार्य लाभले असे आपले आत्माचे पाटील साहेब. तर खरं म्हणजे दादालाड तंत्रज्ञान गेल्या तीन वर्षापासून कृषी क्रांती सेंद्रिय शेतकरी गट हे वापरत आहे. तर या ठिकाणी आपण हा प्लॉट बघत असाल तर हा प्लॉट सात जूनला या प्लॉटची लागवड झालेली आहे. दादालाड तंत्रज्ञानामध्ये सगळ्यात महत्त्वाचा जो मुद्दा आहे तर तो येतो तुमची लागवडीची पद्धत. तर तीन बाय एकवर सात जूनला हा प्लॉट आपण या ठिकाणी गटाच्या माध्यमातून या ठिकाणी ही लागवड केली होती. तर सगळ्यात पहिलं या ठिकाणी बेड अंथरून, बेडवर मल्चिंग टाकून, ड्रीप आथरून आपण या ठिकाणी खऱ्या अर्थानं हा प्लॉट केलेला आहे. आज अगदी सप्टेंबरचा लास्ट महिना आहे. तर आपल्याला या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचे जे फायदे तर बेड केल्यामुळं सगळ्यात महत्त्वाचं जे आहे की झाडाची जर तुम्ही सुपीकता बघितली तर एक नंबरची क्वालिटी आजही या झाडाची आहे. आत्ता एवढी अतिवृष्टी झाल्यानंतरही आपण ही बोंड बघू शकता की ही बोंड एवढी का मोठी झाली. आपण या बोंडांची संख्या पण बघू शकता, कारण यामध्ये दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. तर एक आपण जी गळ फांदी असते खालची ती पण कट केलेली आणि त्यानंतर शेंडा कट केलेला, त्यामुळं आता ह्या ज्या बोंड्या आणि ही जी फुलं आहेत तर ही फ्लावरिंग पण एकदम चांगली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ही बोंड पण खूप मोठी टपोरी आहे. अंदाजे सहा ते आठ ग्रॅम कापूस याच्या अगोदरचा जो अनुभव आहे त्यानुसार ही या कापसाचं वजन अंदाजे या ठिकाणी येतं. आणि या तंत्रज्ञानाचा जर आपण अभ्यास केला तर या मल्चिंग केल्यामुळं तुमचा जो निंदणीचा खर्च आहे तर तो निश्चितपणाने या ठिकाणी वाचतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं बेडवर असल्यामुळं ही मुळं सडत नाहीत, या मुळांना बुरशी लागत नाही, रोगप्रतिकारशक्ती झाडाची सगळ्यात चांगली राहते. व्हायरस झाडावर कुठल्याही प्रकारचं यामध्ये दिसत नाही, लाल्या असेल किंवा इतर बुरशी असेल तर आपण बघू शकता की कुठल्याही प्रकारचं या झाडावर हे नाही. आणि सगळ्या प्रकारची फुलं, पाती आणि याच्या ज्या बोंड्या आहेत ह्या पकलेल्या आहेत. दुसरी महत्त्वाची गोष्ट की यामध्ये झाडाचं स्टे म्हणजे आपलं जे कापसाचं स्टेपल पण चांगलं येतं आणि खतं देण्याचा वारंवार मजुरीचा जो त्रास आहे म्हणजे निंदणीचा त्रास असेल, आपण या ठिकाणी बघू शकता की या ठिकाणी ड्रीपच्या माध्यमातून आपण या ठिकाणी वेंचुरीच्या माध्यमातून जे काय अन्नद्रव्य लागत असेल म्हणजे बीज प्रक्रिया तर आपण जैविक जे काय बुरशीनाशक असेल किंवा जे जीवाणू असतील याचं या सुरुवातीला करतो आणि नंतरची जे याला लागणारी जी अन्नद्रव्य आहेत म्हणजे नत्र असेल, स्फुरद असेल, पालाश असेल किंवा इतर काही जैविक मायक्रोन्यूट्रॉन असतील किंवा काही जैविक म्हणजे फवारणीमध्ये जसं दशपर्णी असेल किंवा निमार्क वगैरे जे बी काय म्हणजे शेतकऱ्याचा खर्च कमी कसा होईल या पद्धतीनं आपण ही फवारणी करत असतो. निश्चितपणानं दादालाड हे तंत्रज्ञान जे आहे जसं आत्मा असेल, महाराष्ट्र शासन कृषी विभाग असेल किंवा संशोधन केंद्र असतील, ही सगळी राबवत आहे. आणि निश्चितपणानं आमच्या गटाला गेल्या तीन वर्षापासून याचा चांगला फायदा या ठिकाणी होतो आहे. अंदाजे एकरी अठरा ते वीस जर कधी निसर्गानं चांगली साथ दिली तर यापेक्षाही क्षेत्र निश्चितपणे वाढू शकता. आपण हा प्लॉट आपण बघत असाल, कदाचित हेच झाड नाही तर आपण पूर्ण प्लॉट जरी बघितला तर आपल्या लक्षात येईल की हा प्लॉट संपूर्णपणानं हा सारखा आहे. सगळ्यात महत्त्वाचं शेंडा कटिंग आणि जी गळ फांदी आहे तिची कटिंग करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि यावर्षी जरी गटातल्या सगळ्या सदस्यांनी या दादालाड तंत्रज्ञानाच्या कपाशीची लागवड केली असली तरी पुढच्या येणाऱ्या वर्षी अनेक शेतकरी हा कॉटनचा प्लॉट पाहून अनेक शेतकरी या पद्धतीनं लागवड करणार आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं की आपलं तीन ते चार हार्वेस्टिंगमध्ये होतं, म्हणजे जेणेकरून आपल्याला जे उर्वरित दोन तीन महिने मिळतात त्या दोन तीन महिन्यामध्ये हरभरा असेल किंवा इतर कुठलं पीक असेल, सूर्यफुलासारखं, कांदा असेल, उन्हाळी कांदा, अशी पिकंसुद्धा आपल्याला यामध्ये घेता येतात. म्हणून निश्चितपणानं हे तंत्रज्ञान फायदेशीर आहे. आणि संपूर्ण जे काय डिपार्टमेंट असेल, आत्मा असेल, कृषी विभाग असेल, कृषी विज्ञान केंद्र असतील किंवा संशोधन केंद्र असतील, हे आपल्याला सहकार्य करण्यासाठी तयार आहेत. म्हणून माझी सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की आपण मल्चिंगवर कॉटन लागवड ड्रीप पद्धतीनं जर केली तर निश्चितपणानं आपला फायदा होऊ शकतो. पाण्याचा निचराही या ठिकाणी एकदम व्यवस्थितपणानं होतो. आणि सगळ्यात महत्त्वाचा जो मुद्दा आहे की तुमचा उत्पादन खर्च जो आहे, म्हणजे उत्पन्न किती मिळवलं ते महत्त्वाचं नाही, त्यासाठी तुम्ही खर्च किती करता ते महत्त्वाचं आहे. तर खर्चसुद्धा निश्चितपणानं हे जर तंत्रज्ञान आपण वापरलं तर कमी होतो. म्हणून निश्चितपणानं या पद्धतीचा अवलंब करावा. धन्यवाद.